जेवढ्या बी विद्यार्थ्यांचा I T I झालेला आहे, आफ्टर that polytechnic झालेलं आहे किंवा इंजिनिअरिंग झालेलं आहे, त्यांच्या मनामध्ये सध्या एकच प्रश्न आहे की दोन हजार सव्वीसला काही नवीन वॅकन्सीज Mahagenco, महाडिस्को आणि महाट्रान्सकोमध्ये निघणार आहेत का? स्पेशल हा व्हिडिओ मी त्याच्यासाठी सांगत आहे, जर लक्ष देऊ नका, कारण मला पण मेसेजेस आणि कॉल येत होते मुलांची की सर वॅकन्सी सुटणार आहेत का, त्याच्यावर मी बोलणार आहे. तर माझे जेवढे काही मित्र महानिर्मितीमध्ये काम करतात किंवा जेवढे काही सर्क्युलर आता आतापर्यंत मी सोशल मीडियाला इकडून तिकडून वाचले, त्याचं अनालिसिस करून मी कन्क्लुजन एवढंच देऊ शकतो की जर I T I झालेला असो, पॉलिटेक्निक असेल किंवा इंजिनिअरिंग असेल, स्पेशली इंजिनिअरिंग तुमचं इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल किंवा सिव्हिल, कारण तुम्हाला माहित आहे की Mahagenco महानिर्मितीमध्ये वाटतं मुलांना असं वाटतं की फक्त इलेक्ट्रिकलवालेच फॉर्म भरू शकतात, असं नाही. त्याच्यामध्ये मेकॅनिकलवाल्यांचा पण रोल असतो बॉयलरसाठी आणि सिव्हिलवाल्यांचा पण रोल असतो कन्स्ट्रक्शन पर्पजसाठी. So according to my analysis जानेवारी दोन हजार सव्वीसचे जानेवारी एंडिंग किंवा फेब्रुवारी जास्तीत जास्त गव्हर्नमेंटचे काम आहे. तुम्हाला माहिती आहे सध्या निवडणुका वगैरे सुरू आहेत, सो फॉर्म लवकर सुटणार नाहीत, पण वर्स्ट कंडिशनला मार्चपर्यंत पकडून चला वॅकन्सी सुटणार आहे Mahagenco महानिर्मितीमध्ये. आता माझे तो सूत्र मला सांगतात की वॅकन्सी शंभर टक्के सुटणार आहे, कारण गेल्या एका वर्षापासून याचा बंबाटा जिकडे तिकडे पसरलेला होता. आता या वॅकन्सी कशाच्या निघणार आहेत, तर त्याच्यामध्ये तुमचे एई जेईचे पद सुटतील. एई ऑब्विसली बी टेक झालेलं असेल तुम्ही एईचा फॉर्म भरू शकता, पॉलिटेक्निक झालेला असेल तर जेईचा फॉर्म भरू शकता, I T I झालेला असेल तर तुम्ही टेक्निशियनचा फॉर्म भरू शकता, ज्याला ऑपरेटरच्या पण थोड्याफार जागा सुटतील आणि काही जागा वॅकन्सीज या नॉन टेक्निकलमध्ये मोडतील. अंडरस्टँड? सो ही वॅकन्सी सुटणार आहेत का? तर मला तर वाटतं की शंभर टक्के वॅकन्सी सुटणार आहे, त्यात काही विषय नाही आहे. सो तुम्ही जर सध्या प्रिपरेशन करणं सोडून दिलं असेल तर प्रिपरेशन करायला परत लागा, कारण तुम्हाला पण माहिती आहे की आपला जो पेपर असतो तो एम सी क्यू बेस्ड असतो आणि कसं एकदा अभ्यास तुटला आणि परत एकदा इलेक्ट्रिकलचा अभ्यास करायचा म्हटलं तर प्रॉपर जम जो बसायला पाहिजे तो बसत नाही. सो अभ्यासाच्या टचमध्ये राहा, कॉन्टॅक्टमध्ये राहा. तुम्हाला याची सगळी डिटेल जशी जाहिरात पडेल, मग ती न्यूजपेपरमध्ये पडेल किंवा कुठल्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला पडेल किंवा मेन पोर्टलवर पडेल, जशी मला कळाली सगळ्यात पहिला व्हिडिओ जो आहे मी सगळ्यात बनवतो आणि त्याला तुमच्यापर्यंत पोहोचतो. बाकी राहिली ॲडमिशन फॉर्मची जी पूर्ण प्रोसिजर असते, फॉर्म कसा भरायचा, फीस किती असते, एक्झाम केव्हा कंडक्ट केली जाईल, एक्झाम कंडक्ट केल्यानंतर रिझल्ट कधी लागेल, याची पण माहिती मी तुम्हाला देऊन देईन. महाजनकोशी रिलेटेड किंवा कुठला पण टेक्निकल कोर्स तुम्हाला जर जॉईन करायचा असेल तर आपलं ॲप आहे Vector Education Ankush sir. तुम्हाला पण माहिती आहे की लास्ट टाइम जी टेक्निकल एक असिस्टंटची एक्झाम झाली होती, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये कमीत कमी साडेतीनशे विद्यार्थी आपले सिलेक्ट झालेले आहेत. अंडरस्टँड? आणि जेईई ची बॅच ऑलरेडी एक सुरू आहे, मग तो Mahagenco असो, ट्रान्सको असो की डिस्कॉम असो, याचा सिलेबस हा सेम असतो. फक्त एवढं आहे की महाजनकोमध्ये एक दोन टॉपिकला थोडं जास्त हायलाईट केलं जातं. आता विषय असा आहे की महाजनकोचा जर पेपर असेल तर अभ्यास कुठल्या पद्धतीने केला पाहिजे हा एक मोठा प्रश्न असतो. तर तुम्हाला जर माहीत नसेल की महाजनकोमध्ये कुठल्या टॉपिकला प्राधान्य द्यायचं, कुठल्या टॉपिकला प्राधान्य द्यायचं नाही, किंवा कुठले टॉपिक कसे प्रिपेअर करायचे, काय प्रिपरेशन करायचं, जर तुम्हाला याची माहिती नसेल तर मला कमेंटमध्ये मेन्शन करा की Mahagenco एक्झाम प्रिपरेशन.
जर मला वाटलं की नाही एक सुटेबल काही कमेंट्स आलेले आहेत मुलांच्या, तर मी त्याच्यावर एक नक्की व्हिडिओ बनवेल आणि तो लगेचच्या लगे अपलोड करायचा प्रयत्न करेल. याच्या बाबतीत तुम्हाला काही क्युरी आली कमेंटमध्ये मेन्शन करा, मला जसा फ्री वेळ भेटेल मी तसा तो अपलोड करून देईल. धन्यवाद.